नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, मुंबई उच्च न्यायालयामध्ये ड्रायव्हर या पदासाठीची भरती आलेली आहे आणि या भरतीमध्ये आपल्याला सिलेबस काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट केलेल्या होत्या की या ठिकाणी जे अनुभवाचे प्रमाणपत्र मागितलेलं आहे ते अनुभवाचे प्रमाणपत्र कशा पद्धतीनं द्यायचं आहे किंवा त्याचा फॉर्मॅट कशा पद्धतीनं असणार आहे याबाबतची विचारणा केलेली होती. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथला जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण कशा पद्धतीनं असणार आहे ते पाहणार आहे आणि आपल्याला अनुभवाचे प्रमाणपत्राचा फॉर्मॅट कसा पाहिजे तो मी तुम्हाला इथं प्रत्यक्ष दिलेला आहे. तो फॉर्मॅट जो आहे तो फॉर्मॅट मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पी डी एफ ही दिलेली आहे, तिथून तुम्ही तो फॉर्मॅट डाउनलोड करू शकता. आलं का लक्षात? तर बघा, इथं तुमची परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा तुमची वीस गुणांची असणार आहे मित्रांनो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाणार आहे तर वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयीचं नॉलेज तुम्हाला तिथं किंवा ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत. हे जे काही क्वेश्चन आहेत ते सर्व क्वेश्चन मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, याच्यानंतरही अपलोड करणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील मित्रांनो. तर बघा, आले का लक्षात? वाहनांच्या देखभालीविषयीचे प्रश्न असणार आहेत. मुंबई शहर व त्यालगतची माहिती आणि महत्त्वाच्या स्थळांविषयी माहिती तुम्हाला तिथं विचारली जाणार आहे. याचे देखील प्रश्न तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटणार आहेत. त्याचबरोबर सामान्य ज्ञानाविषयी तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. ही तुमची वीस गुणांची जी तयारी आहे ती तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलवरती मित्रांनो करून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्व अनुभव जे आहे, अनुभवाचे प्रमाणपत्र, त्याच्यावरती तुम्हाला दहा गुण आहेत. हे दहा गुण कशा पद्धतीनं मिळवायचे, त्याच्यासाठी अनुभवाचे प्रमाणपत्र कसं असलं पाहिजे त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. बघा, इथं ही पी डी एफ दिलेली आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला अनुभवाचे प्रमाणपत्र मी दिलेलं आहे. इथं तुम्ही ज्या दिवसाचं घेणार आहे त्याची दिनांक टाकायची आहे आणि त्याच्यानंतर बघा इथं तुमचं नाव वगैरे, तुम्ही कधीपासून कधीपर्यंत त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि तुम्ही काम करत असताना त्या ठिकाणी कोणकोणत्या जबाबदाऱ्या पार पाडल्या या देखील इथं नमूद करणं आवश्यक आहे. अतिशय ॲक्युरेट आणि जसा आवश्यक असतो न्यायालयाला त्याच पद्धतीनं मी हा फॉर्मॅट तुम्हाला तयार करून दिलेला आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुमच्या कामाबद्दल ते समाधानी आहेत हे देखील तिथं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला चारित्र्य पडताळणीचा दाखला मागितलेला आहे, त्याच्यासाठीचं इथं तुमचं एक काम होऊन जातं. तरीही तुम्ही काय करायचंय, चारित्र्य पडताळणीचा जो दाखला आहे तो दाखला देखील तुम्ही जोडायचा आहे.
आलं का लक्षात? बघा, आणि इथं तुमच्या कंपनीचं नाव आलं पाहिजे, पत्ता आला पाहिजे, फोन नंबर आणि ज्या अधिकाऱ्याने तुमच्याला जो हा दाखला दिलेला आहे त्यांचं पद आणि साईन शिक्का इथं असणं आवश्यक आहे. आलं का लक्षात? त्या कंपनीचा स्टॅम्प असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं इथं तुम्हाला दहा गुण देखील मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या तीस गुणांची तयारी मित्रांनो इथं झालेली आहे. आणि त्याचबरोबर मोटार वाहन परीक्षा प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत तुम्हाला दहा गुणांची परत तिथं परीक्षा घेतली जाणार आहे. तुमची तोंडी मुलाखत देखील दहा गुणांची होणार आहे. असे एकूण पन्नास गुण मित्रांनो तुम्हाला तिथं दिले जाणार आहेत. परीक्षेसाठी पन्नास गुणांपैकी पंचवीस गुण तुम्ही तिथं प्राप्त करणं आवश्यक आहे. तर अशी ही पन्नास गुणांची परीक्षा होणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे मुलाखत असू द्या आणि अनुभव प्रमाणपत्र असू द्या, या सर्व गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत. तर मित्रांनो बघा, अतिशय चांगली भरती या ठिकाणी आलेली आहे. त्याच्या डॉक्युमेंट बघा काय काय आहेत. तुम्हाला इथं एस एस सी बोर्डाचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. दहावी बारावीचं असेल तर तुमचं मार्कशीट देखील त्या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणता डिप्लोमा वगैरे केला असेल तर त्याचेही प्रमाणपत्र लागेल. चारित्र्य पडताळणीचे प्रमाणपत्र आणि ड्रायव्हिंग लायसन्सची तुमची प्रत पाहिजे. किमान तीन वर्षाचा तुम्हाला अनुभव मागितलेला आहे, त्या अनुभवाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. आत्ताच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर वाहन दुरुस्ती देखभालीचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही तिथं घेणं आवश्यक आहे. आपण त्या प्रमाणपत्रामध्ये त्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. डोमासाईल वगैरे लागणार आहे. एम्प्लॉयमेंटला नोंदणी केली असेल तर त्याचंही प्रमाणपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथं लागणार आहेत, हे लक्षात घ्या. तर अतिशय चांगली भरती मुंबई हायकोर्टामध्ये आलेली आहे. याबाबत अजून काही शंका असल्या तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा मी निश्चितच प्रयत्न करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया मित्रांनो अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.